shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत पितृपक्षातील sankashtichaturthi. आपल्या हिंदू धर्मात चतुर्थीला खूप महत्त्व दिलं जातं. गणेश उत्सव संपून पितृपक्ष हा सुरू झाला आहे आणि पुन्हा एकदा श्री गणेशाचा आशीर्वाद घेण्याची संधी आपल्या सर्वांना मिळत आहे. पितृपक्षात येणारी sankashtichaturthi सर्व दुःख आणि वेदना दूर करते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात. कृष्ण पक्षातील चतुर्थीला sankashtichaturthi आणि शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हटले जाते. अश्विन महिना सुरू झाला आहे आणि अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी म्हणजेच sankashtichaturthi ती पितृपक्षामध्ये येते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्ता गणेशाची उपासना केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख, वेदना आणि आर्थिक संकट दूर होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पितृपक्षातील येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या आशीर्वादासोबतच आपल्या पूर्वजांची सुद्धा कृपा प्राप्त होईल. अशा या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ जो आहे तर तो वीस सप्टेंबरला रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती एकवीस सप्टेंबरला म्हणजेच शनिवारी संध्याकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी होणार आहे. आणि उदय तिथीनुसार आपल्याला उद्या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. आणि या चतुर्थीचा चंद्रोदय जो आहे तर तो एकवीस सप्टेंबरला रात्री आठ वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहे. आणि तुम्ही या चतुर्थीचं व्रत करणार असेल तर तुम्हाला चंद्रदेवाची पूजा करूनच चंद्राला अर्घ्य देऊन तुम्हाला हे जे व्रत आहे तर ते सोडायचं आहे, तरच या व्रताचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. या पितृपक्षातील येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अनेक शुभ योग जे आहे तर ते तयार होत आहे आणि ज्यामुळे श्री गणेशाची उपासना केल्याने अनेक पटींनी फळ प्राप्त होईल. पितृपक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हर्षयोग तयार होत आहे, यासोबतच शिववास योगही तयार होत आहे. आणि या योगामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर बाप्पा त्याचा आपल्याला शीघ्र फळ देत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळीच अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने प्रत्येक कामात यश मिळेल, घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊन आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील, घरातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होतील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी शनिवार आहे म्हणून तुम्ही तुमच्या देवघराची स्वच्छता देखील करू शकता. यानंतर ना आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः किंवा अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. यानंतर बाप्पांना एका पाटावरती किंवा देवघरामध्ये ठेवून त्यांना गंध लावायचा आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत, जास्वंदाचं फूल असेल तर ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही प्रभावी उपाय करतो तेव्हा बाप्पांच्या कृपेने आपल्याला त्या उपायाचं शीघ्र फळ जे आहे तर ते मिळत असतं. जर आपल्याला कुठल्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असेल, तुम्ही बघितलं असेल की एखादं काम आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण आपले अगदी शंभर टक्के त्या कामासाठी देत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, काही ना काही अडथळे त्या कामामध्ये येत असतात. तसेच घरामध्ये कितीही कष्ट आणि मेहनत करूनही पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा घरातून निघून जात असेल, हातातून वायफळ खर्च होत असेल, तसेच आपल्या कुटुंबावर किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांवरती वारंवार संकट येत असेल, विघ्न येत असेल, अडचणी येत असेल, सतत कुटुंबामध्ये वाद विवाद कलह भांडणं होत असेल आणि यामुळे कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल, सुख शांती समृद्धी नसेल, तर हा उपाय तुम्ही उद्या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थीला नक्की करा. हा उपाय केल्याने घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील, आलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होईल आणि आयुष्यात सोन्यासारखे दिवस हे आल्याशिवाय राहणार नाहीत. आपल्या घरात कोणतेही शुभ कार्य झाले की पूजा सुरू करण्यापूर्वी दिवा अवश्य प्रज्वलित केला जातो. आपल्या हिंदू धर्मात पूजेच्या वेळी दिवा लावण्याचे विशेष महत्त्व सांगितले जाते. असे मानले जाते की दिवा लावल्याने प्रकाश तर मिळतोच, पण त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. दिवा लावण्याचा अर्थ अंधकार दूर करून घर प्रकाशाने भरणे असा होतो. तसेच असे म्हटले जाते की जर आपण घरामध्ये दिवा लावला तर घरातील वास्तुदोष दूर होऊन सुखसमृद्धी येते.
तसेच घरातील गरिबी ही देखील दूर होते आणि सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होते. तर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच लावायचा आहे. यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. सांगितल्याप्रमाणे बाप्पांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक दिवा लागणार आहे. थोडासा गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेचा तुम्हाला एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही हे गव्हाचं कणिक मळणार आहे तेव्हा त्यामुळे तुम्हाला हळद टाकायची आहे आणि यानंतर या कणकेचा एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला चारही बाजूला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि यानंतर हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग आणि एक कापराची वडी टाकायची आहे. यानंतर ना दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षर अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर न एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळा ganpatiathrvshirsh म्हणायचा आहे आणि एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही सगळी सेवा करून तुम्हाला मनोभावे पुन्हा एकदा बाप्पांना तुमच्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत आणि हा दिवा आपल्याला देवघरामध्ये लावायचा आहे. हा दिवा विझल्यानंतर या दिव्यामध्ये असणारा लवंग हा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे आणि दिवा हा मोठ्या झाडाखाली तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे. म्हणजे त्या झाडाखाली असणारे मुंग्या, कीटक येऊन तो दिवा खाऊन जातील. तर असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला उद्या पितृपक्षातील चतुर्थीला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.